आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
बेडकीहाळ आरोग्य केंद्राला दुसऱ्यांदा कायकल्प पुरस्कार जाहीर. जिल्ह्यात प्रथम स्थान, 92.78% गुण. डॉक्टर अर्चना कुलकर्णी यांचे प्रयत्न. बेडकीहाळ आरोग्य केंद्राला कर्नाटक शासनाचा सन 2018-19 साठीचा कायकल्प पुरस्कार दुसऱ्यांदा जाहीर झाला असल्याची माहिती आरोग्य केंद्राच्या आयुष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कर्नाटक शासनातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियान राबवले जात आहे. या अंतर्गत आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाने सन 2018-19 सालातील 2667 आरोग्य केंद्रासाठी कायकल्प पुरस्कार स्पर्धेसाठी आवाहन केलं होतं. या स्पर्धेत बेडकीहाळ आरोग्य केंद्राने 92.78% गुण मिळवून बेळगाव जिल्ह्यात प्रथम स्थान पटकावलं आहे. त्यामुळे शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या कायकल्प पुरस्कारासाठी बेडकीहाळ आरोग्य केंद्राची दुसऱ्यांदा निवड झाली आहे. या आरोग्य केंद्रात 42 गर्भवतींची एका महिन्यात सुलभ प्रसूती करण्यात आल्याची नोंद आहे. दररोज 80 पेक्षा अधिक बाहेरील रुग्ण तर 10 आतील रुग्ण, महिन्याला 20 ते 30 प्रसूती, 30हून अधिक शस्त्रक्रिया होतात. कायकल्प पुरस्कारासाठी मूल्यमापन 4 विभागातून होतं. आरोग्य केंद्रात स्वच्छता, दिशादर्शक, रुग्णांची विचारपूस, औषध वितरण, शस्त्रक्रिया, प्रसूती, गर्भवतींची घेण्यात येणारी विशेष काळजी व गर्भसंस्कार, आरोग्य केंद्रासमोर गार्डन, शुद्ध पाणी यासह अनेक सुविधांची गुणांसह मूल्यमापन जानेवारी 4 तारखेला डॉक्टर नागभट्ट, डॉक्टर धारवाडकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी केली होती.
ನಮ್ಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ 2018-19ನೇ ಸಾಲಿನ ಕಾಯಕಲ್ಪ ಪ್ರಶಸ್ತಿಯು ಬಂದಿರುತ್ತದೆ. ಈ ಒಂದು ಕಾಯಕಲ್ಪದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಬಿಜಾಪುರದಿಂದ ಒಂದು ಟೀಮ್ ಬಂದಿತ್ತು, ಎಕ್ಸ್ಟರ್ನಲ್ ಅಸೆಸ್ಮೆಂಟ್ ಟೀಮು. ಅದರಲ್ಲಿ ನಾವು 92.78% ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನವನ್ನು ಪಡೆದಿರ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ರೀತಿಯ ಒಂದು ಮಾನದಂಡಗಳಿರ್ತವೆ. ಆ ಎಲ್ಲ ಮಾನದಂಡಗಳನ್ನು ನಾವು ಗೆದ್ದು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರವನ್ನು ಇಷ್ಟು ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಗುಣಮಟ್ಟದ ಒಂದು ಆಸ್ಪತ್ರೆ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ಇದನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ನಾವು ಪ್ರಶಸ್ತಿ ಪಡೆದಿರೋದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಈ ಒಂದು ಕಾಯಕಲ್ಪ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪಡೀಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮದ ಪಂಚಾಯಿತಿ ಆಯಿತು, ಗ್ರಾಮಸ್ಥರಾಯಿತು, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪತ್ರಕರ್ತರಾಯಿತು, ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಒಂದು ಏರಿಯಾದಲ್ಲಿರುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಂದು ವ್ಯಕ್ತಿಯು ಇದು ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರ ಅನ್ನೋ ಭಾವನೆಯಿಂದ ನಮ್ಗೆ ಸಹಕರಿಸಿರೋದ್ರಿಂದ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರು ದಿನದ 24 ಗಂಟೆಯೂ ರೋಗಿಗಳ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಮುತುವರ್ಜಿ ವಹಿಸೋದ್ರಿಂದ ಮತ್ತು ಸರಿಯಾದ ಸಮಯದೊಳಗೆ ಅವರಿಗೆ ಮೇಲ್ದರ್ಜೆಗೆ ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಕಳಿಸೋದ್ರ ಹಿಡಿದಿರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಒಂದು ಕೇಂದ್ರ ಈ ಒಂದು ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಬೆಳೀಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಿದೆ. 2 ಬಾರಿ ನಾವು ಪ್ರಥಮ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪಡೆದು ಬೆಳಗಾಂ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಹೆಸರು ಮಾಡೋದು ಕಾಯಕಲ್ಪ ಪ್ರಶಸ್ತಿ. ಇದೇ ರೀತಿ ನಮಗೆ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ಕರೆ ಮುಂದಿನ ವರ್ಷವೂ ನಾವು ಈ ಕಾಯಕಲ್ಪ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಪಡೆಯುವಂಥ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ನಮಗೆ ಇದನ್ನು ಮಾಡಲಿ, ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ಸಹಾಯ ಆಗಿರುವಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಈ ಮೂಲಕ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೀನಿ. Thank you. ಮತ್ತು ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಒಂದು ಕೇಂದ್ರದ ಬೆನ್ನೆಲುಬು ಆಗಿರುವಂಥ ಆಶಾ ಮತ್ತು ಅಂಗನವಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತೆಯರು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಒಂದು ಕೇಂದ್ರದ ಕಾಯಕಲ್ಪ ಪ್ರಶಸ್ತಿಗೆ ಪ್ರಮುಖವಾದ ಪಾತ್ರ ವಹಿಸಿರ್ತಾರೆ. ಅವ್ರಿಗೂ ಸಹ ಈ ಮೂಲಕ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೀನಿ.
केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कर्नाटक शासनातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियान राबवले जात आहे. या अंतर्गत आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाने सन 2018-19 सालातील 2667 आरोग्य केंद्रासाठी कायकल्प पुरस्कार स्पर्धेसाठी आवाहन केलं होतं. या स्पर्धेत बेडकीहाळ आरोग्य केंद्राने 92.78% गुण मिळवून बेळगाव जिल्ह्यात प्रथम स्थान पटकावलं आहे. त्यामुळे शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या कायकल्प पुरस्कारासाठी बेडकीहाळ आरोग्य केंद्राची दुसऱ्यांदा निवड झाली आहे. या आरोग्य केंद्रात 42 गर्भवतींची एका महिन्यात सुलभ प्रसूती करण्यात आल्याची नोंद आहे. दररोज 80 पेक्षा अधिक बाहेरील रुग्ण तर 10 आतील रुग्ण, महिन्याला 20 ते 30 प्रसूती, 30हून अधिक शस्त्रक्रिया होतात. कायकल्प पुरस्कारासाठी मूल्यमापन 4 विभागातून होतं. आरोग्य केंद्रात स्वच्छता, दिशादर्शक, रुग्णांची विचारपूस, औषध वितरण, शस्त्रक्रिया, प्रसूती, गर्भवतींची घेण्यात येणारी विशेष काळजी व गर्भसंस्कार, आरोग्य केंद्रासमोर गार्डन, शुद्ध पाणी यासह अनेक सुविधांची गुणांसह मूल्यमापन जानेवारी 4 तारखेला डॉक्टर नागभट्ट, डॉक्टर धारवाडकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी केली होती.